सणसूद आले की नेहमी पुरणपोळी आणि कटाची आमटी आवर्जून बनवली जाते. पण अनेकदा काय होतं, आपल्याला कांदा लसूण वापरूनच भाज्या आमट्या बनवण्याची सवय लागलेली असते. अशा वेळेस कांदा लसूण न वापरता कटाची आमटी कशी बनवायची अनेक जणींना प्रश्न पडलेला असतो. पण आज आपण एकदम परफेक्ट झणझणीत तरीबाज अशी आणि अगदी भाताबरोबरच नाही तर अगदी ओरपून पितील अशी आपण इथे कटाची आमटी बनवून घेणार आहे. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा. चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आपण सगळ्यात पहिला मसाला कसा बनवायचा हे बघूया. मसाल्यावरतीच आमटीची चव अवलंबून असते. खोबरं घेतलेलं आहे, बडीशेप, धने, खसखस, पांढरे तीळ, जिरे, फुटाणा डाळ, खडा मसाला, आलं, हिरव्या मिरच्या, टोमॅटो, कोथिंबीरचे देठ आणि कढीपत्ता. हा मसाला तुम्हाला इथे घ्यायचा आहे. आता मी धने, जिरे हे सगळं प्रत्येकी एक एक चमचा घेतलेला आहे, जे आपले पोहे खायचा चमचा असतो तो. कारण किती लोकांसाठी तुम्ही ही आमटी बनवताय त्यानुसार तुम्हाला इथे प्रमाण घ्यायचं आहे. आता मी साधारणतः 5-6 लोकांसाठी ह्या आमटी बनवते, त्यामुळे मी हे प्रमाण घेतलेले आहे. सगळ्यात पहिलं आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे, पण हा कोरडा मसाला भाजताना आपल्याला तेलाचा वापर अजिबात करायचा नाही. बिना तेलाचाच हा मसाला इथे भाजून घ्यायचा आहे. सगळ्यात पहिलं खोबरं भाजायचं. आता खोबरं जर तुम्ही कच्चं ठेवलं ना तर आमटीचा कलरही येणार नाही चांगला आणि आमटी चवीला सुद्धा चांगले लागणार नाही. त्यामुळे खोबरं आपल्याला सगळ्यात पहिले इथे चांगलं भाजायचं. जोपर्यंत खोबऱ्याचा कलर पूर्ण सोनेरी लाल होत नाही तोपर्यंत. फक्त खोबरं जाळायचं नाही, फक्त गोल्डन कलरवरती खोबरं भाजून घ्यायचं आणि मग बाकीचा खडा मसाला भाजून घ्यायचा. खडा मसाला भाजून झाला की टोमॅटो, हिरव्या मिरच्या, आलं, कोथिंबीरचे देठ आणि कढीपत्ता. कढीपत्ता आवर्जून वापरायचा आमटी बनवण्यासाठी आणि वाटणासाठी सुद्धा आणि तडक्यासाठी सुद्धा. मसाले व्यवस्थित भाजून घेतले. टोमॅटो वगैरे भाजताना त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आणि तेल एक चमचाभर यामध्ये घालून तो भाजून घ्यायचा. मसाला इथे थंड झाला की आपल्याला वाटून घ्यायचा. वाटताना मसाला कुठेही मोठा चरबट असा अजिबात ठेवायचा नाही, तर एकदम बारीक अशी स्मूथ पेस्ट करतो अगदी त्याच पद्धतीने हा मसाला आपल्याला इथे वाटून घ्यायचा. जर तुम्ही मोठा मसाला ठेवला, खोबरं जर तुमचं व्यवस्थित वाटलं गेलं नाही तर आमटीला तसं एकदम टेस्ट येणार नाही आणि आमटीमध्ये खाताना किंवा पिताना असं चरबट जाणवेल. त्यामुळे इथे आपल्याला मसाला चांगला वाटून घ्यायचा. सगळ्यात पहिला कोरडा मसाला वाटून घ्या पाणी न घालता, म्हणजे खोबरं आणि बाकीचा जो मसाला घेतला आहे तो छान असा बारीक पावडरसारखा होईल. आणि नंतर ना त्यामध्ये ओला मसाला घाला, थोडंसं पाणी घाला आणि मग चांगला ग्रेव्हीसारखा हा मसाला वाटून घ्या. मसाला वाटून झालेला आहे. आता छान आमटीला तडका द्यायचा आहे. पळीभर तेल घालायचं. आमटी बनवताना तेल आपल्याला थोडंसं जास्त वापरायचं, कारण आपल्याला तरीवाली आमटी फार आवडत असते.
तेल गरम झालं, जिरी मोहरी घालायची आणि गॅस बारीक करायचा आणि सगळ्यात पहिलं बेडगी मिरची आपल्याला यामध्ये घालून घ्यायची. म्हणजे बेडगी मिरचीची जी मिरची पावडर असते तो आपल्याला किती तिखट पाहिजे त्यानुसार आपण तेलात घालायचा आणि केलेलं वाटण पटकनी घालून घ्यायचं, म्हणजे मसाला जळला जाणार. नंतर ना हळद घाला, हिंग घाला, खडं मसाला एकत्र करून एखाद्या वाळवणाचा तुम्ही मसाला बनवला असेल उन्हाळी वाळवणामध्ये खास करून ज्यात लसणाचा कांद्याचा वापर नाही तो यामध्ये तुम्हाला घालायचा आहे. कढीपत्ता भरपूर घालायचा आहे आणि तेल सुटे केलेलं वाटण घालायचं. तेल सुटेपर्यंत मस्त मसाला परतून घ्यायचा आणि नंतर ना डाळीचं पाणी यामध्ये घालायचं, कोथिंबीर घालायची, चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि आमटी चांगली हलवून घ्यायची. आमटीला पहिली उकळी जी आहे ना ती चांगली खळखळून काढून घ्यायची आणि त्यानंतर ना आमटी 10 मिनटं तरी चांगली बारीक गॅसवरती उकळती ठेवायची, म्हणजे मसाला चांगला शिजला जातो, आमटीला छान तरी येते, आमटीला कलर येऊ शकतो. इथे बघू शकताय छान अशी आमटी आपली बनवून तयार झालेली आहे.